ही चटणी किती सुंदर दिसते बघा. तोंडी लावणीला असं वाटतं पटकन उचलावी आणि खावी. पण ही कशाची माहिती आहे? ही आहे कारल्याची चटणी. कारल्याची चटणी पण अजिबात कडू लागत नाही आणि एकदा केली की महिनाभर टिकते. तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये इतर चटण्या घेता ना, तशी कारल्याची चटणी सुद्धा नेहमी कराल, इतकी करायला सोपी आहे. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय, कारल्याची चटणी जी महिनाभर टिकते. आणि तुमची मुलं काय, मोठी माणसं जर कारली खात नसतील ना तर ही रेसिपी बघा, ते आवर्जून खातील आणि तुम्हाला म्हणतील ती चटणी केली होती ना ती कर. त्यांना फक्त सांगू नका की ही कारल्याची चटणी आहे. असो, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा चटणीसाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर त्यासाठी आपल्याला पाव किलो कारली घ्यायची आहेत. 3 कारली घेतलेली तिथं मी. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव वाटी फुटाण्याची डाळ, पाव वाटी किंवा पाहिजे तेवढा कढीपत्ता घेऊ शकता, 1 चमचा जिरं, 1 चमचा उडदाची डाळ, 10-12 लसूण पाकळ्या, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, थोडीशी चिंच लागणार आहे, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. कारली घेतलेली आहे, स्वच्छ धुतली. आता कारल्याच्या पातळ चकत्या करायच्यात. शक्यतो ना या चटणीसाठी पांढरी कारली मिळाली तर ती वापरा, ती अजून छान लागतात. आता कारली आपल्याला एकदम पातळ कापायची आहे, जेणेकरून ती छान अशी कुरकुरीत परतली जातील आणि चटणी पण तशीच कुरकुरीत होईल. आणि कारलं जरी हिरवं असलं ना तरी खूप जाड बिया घेऊ नका, जाड बिया असतील तर त्या काढून टाकायच्या. आता सगळ्या कारल्याच्या अशा एकदम पातळ चकत्या कापूया. तर कारली अशी पातळ पातळ कापली, एका भांड्यात काढूया. यामध्ये घालायची हळद आणि मीठ. हवं तर लिंबाचा रस पण घाला थोडासा. टॉस करून सगळ्या चकत्यांना हळद मीठ लावून घ्यायचं. तर कारल्याला हळद मीठ लावून घेतलं, याच्यावर झाकून याला अर्धा तास असंच ठेव. तर कारलं हळद मीठ लावून आपण ठेवलं, तोपर्यंत आपण बाकीचे जिन्नस भाजून घेऊयात. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालूया शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला थोडेसे असे कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. तर शेंगदाणे थोडे तळत आलेत, अजून नीट तळले नाहीत. आता यामध्ये घालूयात फुटाण्याची डाळ, जिरं, उडदाची डाळ, कढीपत्ता आणि लसूण. बघितलं किती सोपं आहे. आता हे सगळं छान असं कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटं याला सतत ढवळत राहायचं मंद आचेवर, म्हणजे सगळं कुरकुरीत होईल आणि चटणी पण खमंग लागेल. तर हे सगळं थोडं थोडं भाजत आलंय, शेंगदाणे पण मस्त कुरकुरीत झाले. आता यामध्ये घालूया कोथिंबीर. आता मस्त कोथिंबीर घातली, यामध्येच चिंच पण घालायची आणि कोथिंबीर पण छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये परतायची. आता मी गॅस मोठाच करतेय म्हणजे सगळं छान परतलं जाईल. आणि हे बघा 4-5 मिनिटं सगळं मस्त कुरकुरीत थोड्या तेलावर तळून घेतलंय. चांगलं निथळून काढायचं. सगळे जिन्नस आपण चांगले कुरकुरीत तळून घेतले की महिनाभर मस्त चटणी टिकते. तर सगळं आपण छान काढून घेतलेलं आहे, गॅस बंद केलाय, याला गार करूया. दुसरीकडे कारल्याला हळद मीठ लावून 10-15 मिनिटं झालेली आहेत, तरीही पाणी छान सुटलंय. आता ही कारली आपल्याला चांगली घट्ट पिळून घ्यायची. हे पाणी काढून टाकायचं. चांगलं घट्ट पिळलं. आता पुन्हा मी कढईचा गॅस चालू केलाय, ही कारली या तेलात घालू. आता यामध्ये मी अजून अगदी थोडंसं तेल वाढवतीये आणि हे कारलं आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत या कढईमध्ये परतून घ्यायचंय. आता हे सतत परतण्यापेक्षा काय करायचं, असं याला कढईमध्ये पसरायचं. गॅस सुरुवातीला असं मध्यम ठेवा, एकदम कमी करण्याची गरज नाही. 1 मिनिट ठेवलं की उलटून घ्यायचं. असं करत करत आपल्याला कारलं हलके डाग येईस्तोवर कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचंय. इथं मी कढई घेतली आहे. तुम्ही जर असा फ्लॅट फ्राय पॅन असेल, तवा असेल तो घेतला तर अजून पटकन होईल. कढईमध्येच पसरून ठेवते, झाकायचं नाही, छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घेऊ. तर कारली मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण अशी फ्राय केलेली आहे. तुम्ही पाहिजे तर तेलामध्ये डायरेक्ट तळून अजून कुरकुरीत केली तरीही चालतील. गॅस बंद करूयात आणि कारली या ताटामध्येच बाजूला काढून घेऊ. हे सगळे जिन्नस आपण थोड्या तेलावर छान कुरकुरीत करून घेतलेले आहेत. हे पूर्ण गार करूया. आता हे घ्या, हे सगळं गार झालं, मिक्सरच्या भांड्यात काढायचं. कारलं सुद्धा छान आता कुरकुरीत झालं, हे यामध्ये काढूया. तुम्हाला अजून कुरकुरीत पाहिजे ना ही चटणी, तर कारलं मस्त डीप फ्राय केलं तरी पण चालेल. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढलं. यामध्ये घालायची आहे मिरची पावडर, थोडंसं मीठ घालूया, कारण आपण कारल्याला मीठ लावलं होतं ना, त्यासाठी वरून थोडं मीठ घालू आणि याला बारीक करू. आणि हे घ्या, आपली ही मस्त खमंग, दिसायला तर काय सुरेख दिसतेय बघा, कारल्याची चटणी तयार झाली. याच्याकडे बघून वाटतंय याच्यामध्ये कारलंय, खाल्ल्यावर सुद्धा वाटणार नाही की याच्यात कारलंय, इतकी भारी लागते. आणि ही चटणी एकदा करून ठेवली की समजा तुम्ही मिक्सरला फिरवली, हलकी गरम आहे, ताटामध्ये पसरा आणि एक तासभर पसरून झाली, गार झाली की काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. शेंगदाण्याची चटणी कशी आपण 15-20 दिवस ठेवून खातो तशी खाऊ शकता, महिनाभर छान टिकते.
फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. यापेक्षा अजून एकदम ड्राय चटणी पाहिजे, कढीपत्त्याची वगैरे असते तशी खोबऱ्याच्या चटणीसारखी, तर कारलं एकदम डीप फ्राय करा, छान अजून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या, म्हणजे अजून ती मोकळी मोकळी होईल. ही चटणी तुम्ही रोजच्या आपल्या चटण्या कशा तोंडी लावणीला खातो तशी खाऊ शकता. कारलं मुलांना असं आवडत नाही, असं खाऊ घालू शकता. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.